ज्याने भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वर्षा प्रवीण हिवराळे. मी इयत्ता सहावी क मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 49, ऐरोली. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 26 जानेवारी. आपण भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्रित जमलो आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण यानंतर भारताचा राज्यकारभार सुरळीतपणे चालावा म्हणून 26 जानेवारी 1950 रोजी देशात संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. या दिवसापासून देशात राज्यघटना लागू झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. त्यानुसार सर्वांना समान हक्क व अधिकार मिळाले आहे. प्रजासत्ताक दिन आपल्याला आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या देशभक्तांची, अतुल्य पराक्रम गाजवणाऱ्या शूरवीरांची आणि त्यांच्या बलिदानाची आठवण करून देतो. त्या सर्व शूरवीरांना माझे वंदन. आपला भारत देश स्वयंपूर्णतेकडे वाटचाल करीत आहे. चला तर मग, आजच्या या मंगल दिनी आपण प्रतिज्ञा करू की आपण सर्व भारतीय देशाची एकता व अखंडता टिकवून ठेवू व देशहितकारक काम करू. जय हिंद, जय भारत.